Dhananjay Munde यांचा दुटप्पीपणा न्यायालयाने केला उघड. काल न्यायालयात सुनावणी होती आणि न्यायालयानं धनंजय मुंडे यांच्या वकिलांना फटकारलं, जर तुम्ही लग्न नाही केलं तर मुलं कुणाची? आणि अशा प्रकारचा सवाल हा धनंजय मुंडे यांच्या दाव्यावर न्यायालयानं केलेला आहे. राज्यातील मंत्री आणि वाद हे नवीन राहिले नाही. राज्यातील काही मंत्री हे नेहमी वादाच्या भोवऱ्यात सापडलेले आहेत आणि त्यात धनंजय मुंडे यांचं नाव अग्रक्रमानं घेतलं जातं. संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली त्यावेळेस या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांच्या जवळचा वाल्मिक कराड याचं नाव या ठिकाणी आलेलं आहे आणि या वाल्मिक कराडचं नाव या ठिकाणी आलेलं असताना धनंजय मुंडे यांचं नाव मोठ्या प्रमाणात राज्यात चर्चेला गेलं. तो त्यांच्या अत्यंत जवळचा आहे, त्यांचा एकत्र सातबारा आहे, त्यांचे उतारे एकत्र आहेत, त्यांचे व्यवहार एकत्र आहेत, तो बरंचसं त्यांचं कामकाज सांभाळतो आणि त्यामुळं धनंजय मुंडे यांच्यावर टीकेची झोड उठली होती. एवढंच नाही तर आता या अधिवेशन काळामध्ये ज्यावेळेस आरोपींचे फोटो हे मारहाण करताना, संतोष देशमुख यांची हत्या करतानाचे फोटो व्हायरल झाले, त्यावेळेस राज्यात प्रचंड खळबळ निर्माण झाली आणि तात्काळ त्यांना राजीनामा द्यावा लागला. म्हणजे धनंजय मुंडे आणि वाद हे नवीन नाही. तर कौटुंबिक न्यायालयामध्ये अशा प्रकारचा वांद्रे न्यायालयाच्या सत्र न्यायालयानं एक निकाल दिला होता की त्यांच्या पत्नी म्हणून Karuna munde यांना एक लाख पंचवीस हजाराची पोटगी द्यावी तर मुलीला पंच्याहत्तर हजाराची पोटगी द्यावी, अशा प्रकारे दोन लाख दरमहा देण्यात यावं, अशा प्रकारचा हा निर्णय न्यायालयानं दिला होता. मात्र त्यांनी या वांद्रे न्यायालयाच्या निर्णयाला या ठिकाणी माझगाव सत्र न्यायालयामध्ये चॅलेंज केलं होतं आणि माझगाव सत्र न्यायालयामध्ये आता ही सुनावणी सुरू आहे. आणि धनंजय मुंडे यांच्या वकिलानं मागच्या सुनावणीवेळी सांगितलं की ते लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. तर Karuna munde यांनी एका चॅनलशी बोलताना असं स्पष्ट केलं की आमचं लग्न एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला झालेलं आहे आणि मग त्यावेळेस लिव्ह इन रिलेशनशिप असं काही होतं का, म्हणजे अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी एवढं सांगितलेलं आहे की आपण लग्न हे <clears throat> देवाच्या साक्षीनं, अग्नीच्या साक्षीनं करतो आणि मग आमचं लग्न तर त्याच पद्धतीनं झालेलं आहे. आणि या लग्नाला अनेक जण सा हजर होते आणि Karuna munde यांच्या वकिलानं न्यायालयाकडे पुरेशी वेळ मागितलेली आहे की आम्ही सगळे पुरावे सादर करतो, आम्हाला अशा प्रकारची वेळ देण्यात यावी. तर या म्हणजे वांद्रे न्यायालयाच्या निर्णयाला आक्षेप घेत Dhananjay Munde यांनी माझगाव सत्र न्यायालयात आव्हान दिलेलं आहे. तर दोन लाख ही रक्कम खूप कमी असून नऊ लाखाची पोटगी देण्यात यावी अशा प्रकारची मागणी ही Karuna munde यांनी केलेली आहे. Dhananjay Munde यांच्या वकिलांना युक्तिवाद करताना Karuna munde यांच्याशी Dhananjay Munde यांचा अधिकृत विवाह झाला नसल्याचं म्हटलेलं आहे. यावेळी न्यायालयाने Dhananjay Munde व Karuna munde यांच्या मुलाचे आईवडील कोण आहेत असा प्रतिप्रश्न केला आणि इथंच त्यांचा फाजीलपणा नडलेला आहे, इथंच त्यांचा दुटप्पीपणा हा उघड पडलेला आहे याच प्रश्नामध्ये. त्यावर Dhananjay Munde यांच्या वकिलानं सांगितलं की Dhananjay Munde यांनी मुलांना स्वीकारलेलं आहे, मात्र त्यांच्या आईशी विवाह केल्या केला नसल्याचा त्यांनी पुनरुच्चार केला. मग न्यायालयानं असं म्हटलं की मुलं तुमची आहेत, मग Karuna munde त्यांच्या आई कशा नाहीत अशी विचारणा न्यायालयानं Dhananjay Munde यांच्या वकिलाला केली. तर Dhananjay Munde यांच्या वकिलानं सांगितलं की Karuna munde व Dhananjay Munde यांनी काही काळ सोबत घालवला याचा अर्थ ते पती पत्नी होत नाहीत, पती पत्नी सारखे त्यांचे संबंध नव्हते आणि त्यांचे अधिकृत संबंध नव्हते असंही या ठिकाणी त्यांच्या वकिलाने युक्तिवाद केला आहे. करुणा ह्या व्यावसायिक असून त्या इन्कम टॅक्स भरतात आणि तरी देखील त्यांनी पोटगीसाठी अर्ज दाखल केल्याचं म्हटलं आहे. Dhananjay Munde यांनी दोन्ही मुलाचा स्वीकार केला असून त्यांना नाव देखील दिल्याचं वकिलाने सांगितलं आहे. आणि Karuna munde यांच्या वकिलांना दावा केला की एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये हा विवाह झालेला आहे, या विवाहापासून मुलं झालेली आहेत आणि न्यायालय न्यायालयाने विवाहाचे पुरा पुरावे आहेत का असं विचारलं असता आम्हाला वेळ द्या, आम्ही पुरावे सादर करतो आणि दहा तारखेपर्यंत त्याची वेळ या ठिकाणी वाढवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारचा हा त्यांचा दुटप्पीपणा या ठिकाणी न्यायालयानं उघड केलेला आहे. आता येणाऱ्या काळात कळेल की काय होतं आहे ते. एक मात्र निश्चित आहे की ते या गोष्टी मान्यच करायला तयार नाहीत. आणि Karuna munde यांनी एका चॅनलला बोलताना असं सांगितलं की दोन हजार नऊमध्ये दोन हजार चौदामध्ये त्यांना मान्य होतं, मग आताच ते का मान्य नाही? तर अशा अनेक गोष्टी आहेत. एक मात्र निश्चित आहे की मुलं त्यांची आहेत, मग त्या त्यांच्या का नाहीत हा प्रश्न या निमित्तानं समोर येतो.